नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आलेली आहे पुन्हा एकदा तळोजा फिश मार्केटला. तर आपण आता जाऊयात आणि बघूयात माशांचे कोणते कोणते प्रकार आहेत आणि त्यांचे भाव काय आहेत ते. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा.
या मार्केटचं लोकेशन आणि ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि आता सकाळचे वाजलेले आहे 8:30 आणि आपण आता मार्केटमध्ये एंट्री केली आहे. तुम्ही पाहू शकता गर्दी आहे.
रावस आहेत बघा, 650ला किलो आहेत, एकदम फ्रेश रावस आहेत.
अच्छा, 650 रुपयाला आपण रावस बघायला मिळतोय. किती किलो पीस असेल आता?
यो 600 ग्राम आहे, 600 800 ग्राम.
600 ग्राम, 800 ग्राम असं बघायला मिळतोय.
मस्त रावस आहे. कोलंबी आहे बघा, ही 400ला किलो.
400 रुपये किलो आपल्याला कोण.
40 किलो, 40 पाऊंडची कोलंबी आहे.
अच्छा, ओके.
हे जितारा आहे, जितारा मॅडम 500ला किलो.
तर इथे आपण अच्छा, 500 रुपये किलो आपल्याला जिताडा बघायला मिळतोय. हा किती किलो असेल साधारण?
यो 900, 1 किलो आहे, 1 किलो.
एक किलो असेल ना? 1 किलो पीस आपल्याला इथे बघायला मिळतोय. त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकता पापलेट.
यो पापलेट आहे बघा,
काय भाव आहे पापलेटचा आता?
अर्धा किलोचा पापलेट आहे, 800 रुपये किलो.
अच्छा, 800 रुपये किलो. म्हणजे तुम्ही साईज बघू शकता, मस्त अशी मोठी बघायला मिळते.
हे केवढे आले बोलला?
मित्रांनो बघू शकता सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता गर्दी बघा, अगदी मार्केट खचाखच भरलेला आहे. कोळंबी कशी आहे?
400ला किलो कोलंबी.
400 रुपये किलो बघायला मिळतोय. त्याचबरोबर इथे मासे दिसत, काय भाव आहे यांचा?
हे 150ला किलो ढोंग्या बोल ना, 150ला किलो.
150 रुपये किलोला.
400
किती पीस बसेल दादा?
1 किलो 7-8 बसतील.
7-8 पीस बघायला मिळतात. ठीक आहे, thank you. तिथे बोंबील आपल्याला 250 रुपये किलोने बघायला मिळत आहेत.
काला कोलबी, काला कोलबी, काला 400ला किलो. रावस किती दिवस?
फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकता आपल्याला मोदक बघायला मिळत आहेत बघा, मस्त ताजे ताजे मस्त असे चमकणारे बघायला मिळतात. काय रेट आहे दादा?
160 रुपये किलो.
160 रुपये किलो इथे आपल्याला मोदक बघायला मिळत आहेत बघा.
इकडे चिंबोर नाही भेटत ना आपल्याकडे. चिंबोर खलास झाले ते. चिंबोर खलास झाले.
माल संपेला दिसतोय.
जिवंत कोलंबी असते आमच्याकडे, ते खलास झाले.
अच्छा, जिवंत कोळंबी असते का? 500 रुपये, 500 रुपये किलो असते, पण आता लेट झालं म्हणून संपलेला आहे माल.
500 रुपये किलो.
अच्छा, ठीक आहे, thank you दादा.
बोंबील 200 रुपये किलो, 200. बघा बोंबील बघा, एकदम फ्रेश बोंबील.
800 रुपये 900 ग्राम अशी कमीत कमी ही आपल्याला 450 रुपये किलोने सुरमई बघायला मिळते. त्याचबरोबर इथे आपल्याला तुम्ही इथे मांदेला बघू शकता. काय भाव आहे मांदेल्याचा?
मांदेली 130 रुपये किलो, 130.
130 रुपये किलो बघायला मिळते.
तो भाई लगे पापलेट छोड़ किलो जरा दे दो.
पापलेट कसे?
900 रुपये किलो, 900 मोठे पापलेट.
दादा, काय व्हरायटी काय आपल्याकडे आज?
काय बोलल्या?
व्हरायटी काय काय आहे?
सगळे आहे का? हलवे आहेत, पापलेट आहे. काय बोलता बोला. 700 रुपये किलो, 700 हलवे.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता वेगवेगळी व्हरायटी आपल्याला बघायला मिळते. पापलेट, हलवा, बापरे कसं आहे आता?
ठीक आहे, हलवा बघा थोडा मोठा आहे. हो, थोडा आहे, 700 रुपये किलो. बघू ना किती वजन आहे.
700, 700 रुपये किलो आपल्याला असा हलवा बघायला मिळतोय.
4 किलो ने 100 ग्राम आहे. जाम भारी हलवा आहे, ताजा एकदम फ्रेश माल आहे. हे बघा पापलेटा बघा कोणी मोठले आहेत. हाताच्या ओरले पापलेट एक एक 900 रुपये किलो.
काय भाव आहे पापलेटांचा?
साईज बघा लेकिन अख्ख्या हाताशी मोठा पापलेट आहे.
हो,
हे बघा जितारा आहेत, 500 रुपये किलो.
अच्छा, 500 रुपये किलोने आपल्याला जितळा बघायला मिळतोय.
कोलंबी आहे बघा 400 रुपये किलो. बागडे आहेत, बागडे 200 रुपये किलो. आज रोज सस्ते असतात, आज थोडा महाग आहे, आज थोडा महाग आहे.
महाग आहे का? अच्छा, त्याप्रमाणे सेल केला जातो, जसं स्वस्त असेल त्याप्रमाणे.
तसं आम्हाला तसं तसं विकतो, स्वस्त आला सस्ता. हा, आम्हाला स्वस्त आला का स्वस्त विकतो, आम्हाला महाग आला आम्ही महाग विकतो. मार्जिन तेवढीच ठेवतो आम्ही.
ओके.
दुसरे ते खापडी पापडी आहे, 900 रुपये किलो यो.
तर फ्रेंड्स, हा खापरी पापलेट आहे.
हा खापडी, हा बी 900 रुपये किलो, मोठा साईज आहे.
अच्छा,
त्याची बी साईज बघा पंजेच्या एवढी.
ओके. तर हा खापरी पापलेट आहे मित्रांनो. त्याचबरोबर इथे आपल्याला हा पापलेट बघायला मिळतो.
संपले होते, जाम माल होता.
हा 900 रुपये आहे, हा 700 रुपये किलो आहे. ठीक आहे. कटले बघायला मिळतोय. काय भाव आहे कटल्यांचा? 130 रुपये आपल्याला किलोने इथे कटले बघायला मिळते. हे 70 रुपये किलो. हे काळे मासे आहेत आणि हा कटला आहे. ओके. त्याचबरोबर इथे आपल्याला 220 रुपये किलोने आपल्याला छोटी कोळंबी बघायला मिळते. आणि माकूळ कसं आहे? माकड्या 200 रुपये किलो. आणि ही अंबार 100 रुपये किलो आहे. ही ताजी आपल्याला बघायला मिळते. तुम्ही बघू शकता याची व्हरायटी. आज मार्केट लवकरच संपला. <laughs> संडे असल्यामुळे थोडा रस जास्त आहे आणि लवकर मार्केट संपलेला आहे, थोडी कमी झालेली आहे. तर फ्रेंड्स, आपल्याला इथे बघा सुरमई बघायला मिळते. मीडियम साईजची सुरमई आहे. आता काय रेट आहे सुरमईचा?
400 रुपये.
400 रुपये किलो आहे बघा. आणि इथे हलवा बघायला मिळतोय. काय भाव आहे?
हलवा 500.
500 रुपये किलो इथे बघायला मिळतोय. ठीक आहे, thank you दादा. तर फ्रेंड्स, सगळीकडे ऑलमोस्ट अशीच व्हरायटी आहे. काळे मासे, बागडे, माकड्या हेच बघायला मिळतात. आता शिंगाडा कसा आहे?
सिंगारा 80 रुपये किलो, 100 रुपये किलो, 80 देतो.
अच्छा, 80 रुपये, 80 आपल्याला देतात. त्याचबरोबर इथे छोटे मासे बघायला मिळतात. काय नाव आहे यांचं?
तारली 100 रुपये किलो, वर घ्या बस.
तारली. आता 100 रुपये किलोला आपल्याला तारली बघायला मिळतात बघा. फ्राय करायला बेस्ट.
कटला आहे.
अच्छा, कटला आहे. कसं काय भाव आहे?
130 रुपये किलो.
130 रुपये किलो बघा आपल्याला बघायला मिळतोय. किती किलो पीस असेल आता अंदाजे? अर्धा 800 ग्राम, 600 ग्राम बघायला मिळतोय.
800 ग्राम, 700.
अच्छा, फ्रेंड्स, आपल्याला इथे करली बघायला मिळतोय. काय भाव आहे करलीचा? 200 रुपये किलो आपल्याला इथे करली बघायला मिळते. किलोला किती पीस बसतील दादा? 2-3 पीस बसतील आपल्याला. बघा, मस्त अशी आपल्याला फ्रेश करली बघायला मिळते. अजून काय, अंबार कशी आहे?
आंबा 100 रुपये किलो.
अंबार 100 रुपये किलो आपल्याला बघायला मिळतोय.
गाडी 10 रुपये नाही.
तर फ्रेंड्स, आपण मार्केट फिरता फिरता आपल्याला जरा इथे काहीतरी वेगळा व्हरायटी बघायला मिळतोय. तर इथे मस्त असं आपल्याला पाकड बघायला मिळतोय.
हा पाकड आहे, पाकड 200 रुपये किलो आहे पाकड.
कसा आता पाकड? 200 रुपये किलो. मार्केटमध्ये तुमच्याकडे जरा वेगळा आता बघायला मिळाला, नाहीतर सेम सेम मच्छी बघायला मिळते.
सगळा वेगळा आहे. या आमच्या खाडीला आलेला आहे.
अच्छा, आता खाडीला आलेलं आहे.
आता पण अरे वेगळी काढायची आहे सगळं येते.
बरं, कसा किलो आहे पाकड दादा?
हा 200 रुपये किलो. आम्ही डेली 150 रुपये विकतो. आता महाग आहे, माल नाही 200 रुपये,
अच्छा, आज थोडं महाग आहे, तर 200 रुपये. अच्छा, तर त्याचबरोबर इथे आपल्याला मोरिया बघायला मिळतात. मोरिया कशा आहेत दादा?
150 रुपये किलो,
150 रुपये किलोला आपल्याला इथे मोरिया बघायला मिळतात. त्याचबरोबर इथे टोल बघायला मिळते, 250 रुपये किलो.
250 रुपये किलो. डेली 200 विकतो. आता महाग आहे ना सध्या, मच्छी नाही ना थंडीला, थंडीबद्दल मच्छी नाही.
अच्छा, म्हणजे आज का महाग आहे? संडे म्हणून?
हा थंडीबद्दल काही मच्छी कम निघते त्याच्याबद्दल महाग झाले.
अच्छा, थंडी भरती, जास्त मच्छी मरत नाही, हा, त्याच्यामुळे महाग झालेली आहे.
50-20 रुपये असं महाग विकतो, जागेवरच महाग झाले आता.
ओके,
200 रुपये.
हा राहण्यात
तर इथे आपण करली बघू शकता, साईज बघा किती मोठी आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला राण्या बघायला मिळत आहेत. कसं?
180 रुपये किलो.
180 रुपये किलो. किलो किती बसतील दादा?
ताई माझा घ्या हो ताई,
हे किलो 6 येतील, 5-6.
7. अच्छा, 6-7 बघायला मिळतील.
हो ताई, तिथे घ्या, आमचा घ्या.
तर त्याचबरोबर इथे आपल्याला जिताडा बघायला मिळतोय. काय रेट आहे दादा जिताड्याचा? रेट काय आहे?
जिताडे 600 रुपये.
600 रुपये किलो. आणि कोळंबी कशी आहे?
मी काय होते कावडा
380 रुपये किलो आहे. ऑलमोस्ट माल संपत आलेला आहे.
550 रुपये किलो आहे.
अच्छा, जिताडा 550 रुपये किलो आहे. ठीक आहे, thank you.
200च्या कम नाही.
तर फ्रेंड्स, मार्केटमध्ये तुम्ही रश बघू शकता.
माल आहे. बोला काय ते तुम्हाला कडकडा मस्त आहे, 300 रुपये किलो बघा कडकडा, 300ला किलो लावले कडकडा.
तर गर्दीमध्ये आपल्याला एक ते दादा बघायला मिळतात. दादा, काय काय मावरा काय तुमच्याकडे?
कडकडा आहे बघा कडकडा, 300 रुपये किलो मस्त कडकडा.
अच्छा, दादाकडे करकरा मासा आहे 300 रुपये किलोने.
हे बघा ही जितारी आहे, हे बघा ही जितारी आहे, फोटो बी घ्या माझा. 600 रुपये किलो आहे बोलू, मस्त जितारी आहे बघा.
अच्छा, या दादांना बघून घ्या, मार्केटमध्ये आल्यानंतर यांच्याकडे नक्की व्हिजिट करा.
हा एक नंबर जितारी आहे बोलू, 600 रुपये किलो, मस्त आहेत बघा, एकदम ताजा आहे बोलू, सामंत्याची मच्छी आहे.
600 रुपये किलो आपल्याला जिताडा बघायला मिळते बघा. किती किलो असेल दादा हा?
2 किलो आहे, 2 किलोचे मस्त जितारी आहे,
2 किलो आहे ना? 2 किलोचा आपल्याला तिथे जिताडा बघायला मिळतोय.
एकदम ताजा जितारा आहे, कडकडा आहे, मस्त कडकडा आहे बघा.
ओके, हा,
250 रुपये लावणार बोला, 250, 250 रुपये लावणार.
250 रुपयाचा.
जितारी 500 रुपये लावणार.
अच्छा,
जितारी बी मस्त आहे, 500 रुपये किलो लावणार बघा. एकदम ताजी जितारी आहे बघा, एक नंबर जितारी आहे बघा.
होत्या
अच्छा, जर मार्केटमध्ये लवकर आल्यानंतरच आपल्याला व्हरायटी बघायला मिळेल, लेट झाला तर व्हरायटी संपलेली असते.
हा, लेट झाले तर हा खपले. आता एवढंच राहिले आमच्या, 2-3 डबा खपले.
अच्छा.
कोलबी होती, पापलेट होते, हलवे होते.
हां,
बोल ना जिताडा मस्त आहे, कडकडा आहे, बोला.
नमस्कार दादा, काय रेट आहे सुरमईचा?
400 रुपये.
400 रुपये किलोला आपल्याला सुरमई बघायला मिळते. बघा किती असेल ते अंदाजे 900-800 ग्राम,
पाऊन किलो आहे.
700 750 ग्राम आपल्याला इथे सुरमई बघायला मिळते.
कटला आहे.
कटला मासा आहे बघा, तुम्ही बघू शकता, अगदी मोठा आहे. काय कसा भाव आहे?
150 150.
150 रुपये किलो आहे. इथे आपण हेकरू मासा बघतोय, तुम्ही बघू शकता, 400 रुपये किलो आहे.
400 रुपये किलो. दादा, सुरमई बघायला नको ती.
हा पण कमीत कमी 1-1.25 किलोच्या आसपास पीस इथे आपल्याला बघायला मिळतो. आणि मार्केटमध्ये तुम्ही बघा गिरायकांची गर्दी.
400 रुपये किलो, 400 ताई. किलो किलो 300ला एक पीस असते. 300 रुपये एक पीस आहे, 400 रुपये किलो आहे. 400 रुपये किलो.
आता फ्रेंड्स या ठिकाणी आम्ही हेकरू घेतोय, 1.25 किलो आहे ना.
1.25 किलो.
तर नमस्कार दादा, काय आज काय मावर आहे आपल्याकडे?
काय हे बघा, बोंबील आहेत ताई, रोज असते सस्ते, 100 रुपये किलो असते ना. आज जरा बोंबील त्याला टप 7,000ला झाला, 250ला किलो आहे.
अच्छा, ओके. आजचा भाव म्हणजे एकदम टफच आहे,
एकदम नाही ते असते आपलं 100-150 रुपये किलो, 150 रुपयाला जाम होते.
किलोने असते. अच्छा, हा हा, आज थोडं महाग आहे.
80 पण देतो आयशा, आज जरा महाग आले. ही कोलबी व्हिडिओ टाका, कसा लागला इकडं.
हो हो, नक्की नक्की नक्की.
ही कोलंबी बघा, ही 380 रुपये किलो आहे.
कोळंबी का 300.
एकदम मोठी मोठी ताजी फ्रेश कोलंबी. याला पण रेट जरा वाढलेला आहे थंडीच्या मुळे, ते सस्ती असते ताई.
अच्छा, म्हणजे थंडीमुळे आजचे रेट वाढलेलेच आहेत, इतर दिवशी रेट कमी होते.
रेट वाढलेला आहे. हा सुरमई पण एकदम फ्रेश येते, पण थोडं सुरमई याची आले आणि कडकशी आले आणि ते एकदम फ्रेश येते.
हा, अच्छा, ओके, ठीक आहे, thank you दादा.
ठीक आहे.
या ठिकाणी आपल्याला वाम बघायला मिळते यांचे.
यांची या दादा
फ्रेंड्स इथे आपल्याला वाम बघायला मिळतोय.
ही 450 रुपये किलो ताई.
अच्छा, 450 रुपये किलोला आपल्याला वाम.
महागाच्या मुले आहेत, नाही ते हे पण त्या 250-300 जाम बोलले एवढा भाव आहे.
अच्छा, म्हणजे इतर दिवशी खरंच स्वस्त असतो, पण आज थोडा रेट वाढलेला आहे,
आज जरा रेट याच्या थंडीच्या मुळे मच्छीच नाही, त्याच्यामुळे जरा रेट वाढलेला आहे.
वाढलेले आहेत.
नाही ते एकदम स्वस्त असते.
ओके, ठीक आहे.
बागडे घेशील बाबा? बागडा 200, यो बागडा 100 असते ताई.
अच्छा, इतर वेळा 100 रुपये किलो असतो ना, आज 200 रुपये, म्हणजे डब्बल भाव वाढलेला आहे,
100 रुपये, 200 रुपये किलो. दर्याला वाडा आहे, त्याच्यामुळे तो मच्छी महाग आहे. हा
महाग आहे. अच्छा, 450 रुपये किलो जिताडा आहे. अच्छा, 350 पर्यंत देण्यात येईल. ठीक आहे, thank you दादा. फ्रेंड्स या ठिकाणी हा मच्छी मार्केट भरला जातो, याच्याच मागे इकडे मासे कटिंग करून दिले जातात. तर आपण त्या बाजूला पण जाऊयात आणि त्यांचा रेट काढूयात, की तोच रेट दाखवणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा. तर फ्रेंड्स तुम्ही या बाजूला गर्दी बघू शकता. तर ही आहे फक्त मासे कटिंग करून देण्यासाठी गर्दी इथे झालेली आहे. या बाजूला मासे विक्रेते आहेत आणि या बाजूला मासे कटिंग करून देत आहेत.
एक मिनिट. तर इथे बघा आपल्याला मासे कटिंग करून. दीदी काय रेट आहे मासे कटिंग करायचं? काय रेट आहे? काय रेट आहे माशांचा? 1 किलोची 20 आहे. अच्छा, आणि कोळंबीचे कशी?
50 रुपये.
50. अच्छा ठीक आहे, thank you. तर फ्रेंड्स तुम्हाला मी याचा रेट पण सांगितलेला आहे. फ्रेंड्स इथे बैकी मासा आपल्याला बघायला मिळतोय, तुम्ही बघू शकता कमीत कमी 1-1.5 किलोचा हा मासा आहे. आता काय रेट आहे याचा? याचा रेट काय आहे? 150 रुपये किलो बघायला मिळतोय. तर इथे बघा मृगल मासा आपल्याला बघायला मिळतोय. काय रेट आहे याचा दादा? 200 रुपये किलो आहे. अच्छा, ही कटले 200 रुपये किलो बघायला मिळते. आणि जिवंत आपल्याला निवट्या बघायला मिळत आहेत, 500 रुपये किलो असा यांचा रेट आहे. दादा किलोला किती बसत असतील पीस? किलोला किती पीस बसतात? 40 पीस आपल्याला बघायला मिळतात बघा. फ्रेंड्स तुम्हाला मार्केटमध्ये माशांचे भाव आणि प्रकार मी सांगितलेले आहेत. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय.